Kala Darpan News.
Ichalkaranji शहरातील शेळके मळा, आवाडे सबस्टेशन, मुजावरपट्टी, तोडकर मळा या दाट लोकवस्तीच्या भागातील अनेक घरांवरून गेलेल्या उच्च दाबाच्या विद्युत वाहिन्या काढण्याबाबत आमदार प्रकाश आवाडे व भागातील नागरिकांच्या मागणीनुसार संबंधित ठिकाणी लवकरात लवकर एरियल बंच बसवण्याबाबत कार्यवाही करण्यात येईल, अशी ग्वाही महावितरणचे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांनी दिली. त्याचबरोबर पूरग्रस्त भागात कमी उंचीवर असलेले ट्रान्सफॉर्मरही योग्य ठिकाणी बसवण्यात येतील, असेही त्यांनी सांगितले आहे. इचलकरंजीतील गावभाग परिसरातील शेळके मळा, आवाडे सबस्टेशन, मुजावरपट्टी, तोडकर मळा हा भाग गोरगरीब सर्वसामान्य कामगार वस्तीचा भाग आहे. या भागात दाट वस्तीमुळे घरे एकमेकांना लागूनच आहेत. शेळके मळा परिसरातील लक्ष्मण कोकरे घर ते म्हाळू लवटे घर ते प- तराळ घर, कोपरा घरांवरून उच्च दाबाच्या विद्युत वाहिन्या गेल्या आहेत. त्यामुळे या भागातील नागरिक सतत भीतीच्या छायेत असतात. विद्युत वाहिनी घरावरून गेल्याने दुसरा मजला करता येत नाही. त्यामुळे या भागातील नागरिकांनी आमदार प्रकाश आवाडे यांच्याकडे उच्च दाबाच्या विद्युत वाहिन्या बदलून या ठिकाणी एरियल बंच बसवण्याची मागणी केली आहे. त्यानुसार आमदार आवाडे यांनी जिल्हा नियोजन व विकास मंडळातून या कामासाठी मंजुरी घेतली आहे. त्या अनुषंगाने गावा भागातील नागरिकांनी माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने महावितरणचे कार्यकारी अभियंता राठी यांची भेट घेऊन हे काम तातडीने करण्याबाबत निवेदन दिले. त्यावर राठी यांनी या कामाची कार्यवाही तातडीने करण्याची ग्वाही दिली आहे. शिष्टमंडळात अशोक बारटक्के, आशिष पाटील, बाळासाहेब मिठारी, किशोरी पाटील, विठ्ठल जोंग, दिलीप वायचळ व नागरिकांचा समावेश होता.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.